एवढी कामं केल्यानंतर जर मतच पडत नाही तर ही सगळी कामं आणायची का नाही आणायची हे त्या त्या गावच्या सरपंचानेच मला सांगितलं तर जास्त बरं होईल. आता याच्यातला गमतीचा भाग जाऊ दे. आजपर्यंत तीस पस्तीस वर्षात आम्ही कधी मताचा हिशोब आणि विकासाच्या कामाचा हिशोब हा कधी लावला नाही. आणि आमचं निर निरगुडसरचं कोण आजार आहे का नाही मला माहीत नाही. आहे का कोण निरगुडसरचा आजार? ठीक. हां, पण आपलं किती मताधिक्य राहिलं निरगुडसरचं? बारा मताचं. वा वा, अभिनंदन. हा, मला माहिती आहे, बेलसरवाडी धरून बेलसरवाडीची मतं पाहिली तुम्ही,
चाळीस आघाडी.
आघाडी आहे तुमची.
चाळीस.
आता निरगुडसरला जर बारा मताची आघाडी आहे तर बाकीच्या लोकांना, बाकीच्या गावांना बोलू काय? तर आता हे झालं स्थानिक सगळं मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला आठवत असेल की निवडणुकीच्या सभेत मी तुम्हाला एकदा सांगितलं होतं की तुम्ही विधानसभेची काळजी करू नका, आपल्याला लोकसभेची निवडणूक महत्त्वाची आहे. लोकसभेच्या निवडणुकीत आपला उमेदवार निवडून आला पाहिजे. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण समजा थोडं मागं राहिलो, पण आता आता आपल्याला या पुढच्या काळासाठी कामाला लागलं पाहिजे, तयारीला लागलं पाहिजे. काही अडचणी असल्या तर त्या सांगितल्या पाहिजे, काही भांडणं असतील तर ती सांगितली पाहिजे. आणि मला वाटतं आता आपण माझ्या मनात आहे, पण आता बोलू, आता बोलू का नको, बोलू का नको मला माहिती नाही आता मतं जातील का राहतील मला माहीत नाही. पण माझ्या डोक्यात सध्या असं आहे की आता प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक संस्थेवर फक्त पाचच वर्षाची संधी द्यायची. पाच वर्षाच्या नंतर नवीन कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी द्यायची, कारण.